एकवीस पन्नास, एकवीस शहात्तर, ऐंशी,
पंच्याहत्तर करा. ऐंशी करा.
एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव,
एक्क्याण्णव,
नव्याण्णव,
नव्याण्णव,
अकरा करा.
बावीस अकरा,
बावीस अकरा, बावीस बारा,
बारा,
पंधरा,
बावीस पंधरा, सोळा,
सोळा,
वीस,
वीस, एकवीस,
एकवीस,
पंचवीस,
पंचवीस, सव्वीस,
सव्वीस,
तीस,
तीस, एकतीस,
एकतीस,
चाळीस,
चाळीस, एक्केचाळीस,
एक्केचाळीस,
पंचेचाळीस,
पंचेचाळीस, शेहेचाळीस,
शेहेचाळीस,
अठ्ठेचाळीस,
अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास,
एकोणपन्नास,
पन्नास करा.
पन्नास, एकावन्न,
एकावन्न,
बावन्न,
बावन्न, त्रेपन्न,
त्रेपन्न,
साठ,
साठ, एकसष्ट,
एकसष्ट,
पासष्ट.
पासष्ट,
हो, बोलायचे.
वीस, एकसष्ट, सहा, दहा, अकरा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस,
एकसष्ट, सहा, अकरा, सोळा, तेवीस,
तीस करा.
तीस, एकतीस,
एकतीस,
पस्तीस,
पस्तीस, छत्तीस,
छत्तीस,
चाळीस,
चाळीस, एक्केचाळीस,
एक्केचाळीस,
पंचेचाळीस,
पंचेचाळीस, सेहेचाळीस, बावीस सेहेचाळीस, श्रीराम.
सेहेचाळीस.
दोन,
सतरा दोन, सतरा पंचवीस,
पंचवीस,
सव्वीस,
सव्वीस, चाळीस,
चाळीस,
एकावन्न,
एकावन्न, सतरा बावन्न,
बावन्न,
त्रेपन्न,
त्रेपन्न, साठ,
साठ,
पासष्ट,
पासष्ट, सत्तर,
सत्तर,
पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर, ऐंशी,
ऐंशी,
एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव,
एक्क्याण्णव,
पंच्याण्णव,
पंच्याण्णव, नव्याण्णव,
नव्याण्णव,
पुरे.
अठराशे रुपये.
अठरा अकरा,
अठरा अकरा, अठरा बारा,
बारा,
पंचवीस,
पंचवीस, सव्वीस,
सव्वीस,
पन्नास,
पन्नास, एकावन्न,
एकावन्न,
पंचावन्न,
पंचावन्न, छप्पन,
छप्पन,
साठ,
साठ, सत्तर,
सत्तर,
पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर, ऐंशी,
ऐंशी,
नव्वद,
नव्वद, एक्क्याण्णव,
एक्क्याण्णव,
पुढे करा.
एकोणावीसशे रुपये.
एक,
एकोणावीसशे एक, एकोणावीस पन्नास,
पन्नास करा.
एकावन्न,
एकावन्न, साठ,
साठ,
एकसष्ट,
एकसष्ट, पासष्ट,
पासष्ट,
सत्तर,
सत्तर, पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर,
शहात्तर,
शहात्तर, ऐंशी,
ऐंशी,
एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी, नव्याण्णव,
नव्याण्णव,
पुरे.
दोन हजार, दोन हजार अकरा,
अकरा,
बारा,
बारा, पंचवीस,
पंचवीस,
सव्वीस,
सव्वीस, चाळीस,
चाळीस,
एकावन्न,
एकावन्न, पंचावन्न,
पंचावन्न,
छप्पन,
छप्पन, साठ,
साठ,
एकसष्ट,
एकसष्ट, पासष्ट,
पासष्ट,
सहासष्ट,
सहासष्ट, सत्तर,
सत्तर,
एकाहत्तर,
एकाहत्तर, पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर,
ऐंशी.
ऐंशी, एकवीसशे रुपये.
पुरे करा.
एकदा अकरा करा.
एकवीस अकरा.
दोन.
एकवीसशे.